राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते तथा पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य रोहित राजेंद्र पवार यांचा कर्जत जामखेड दौरा आज पार पडला. यामध्ये राशीन जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शाखांचे उद्घाटन त्यांच्या शुभहस्ते यावेळी करण्यात आले. आवटेवाडी, खेड, वायसेवाडी, आखोनी, करपडी, बाबुळगाव, मानेवाडी, शिंपोरा अशा विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शाखांचा उद्घाटन यावेळी करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, ज्येष्ठ नेते पहिलवान विजय नाना मोडळे, काकासाहेब तापकीर, समाज कल्याणचे सभापती उमेश परहर, शहाजीराजे भोसले, श्यामभाऊ कानगुडे, माऊली सायकर, शाहूराजे भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष नितीन धांडे, फिरोज पठाण आदी मान्यवर. यावेळी युवक नेते रोहित पवार म्हणाले की आज संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर असून त्यानुसारच या भागामध्ये ठिकठिकाणी शाखा बांधणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
कर्जत तालुक्यामध्ये इथले जे अध्यक्ष आहेत नितीन भाऊ, युवकांचे विशाल शेठ, सर्वच इथं उपस्थित असणारे सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, या सर्वांनी मला सांगितलेलं की आपल्याला या तालुक्यामध्ये युवकांच्या ज्या वेगवेगळ्या गावामध्ये असणाऱ्या शाखा आपल्याला त्याचं उद्घाटन करायचं आहे. त्यांचं सर्वांचं म्हणणं आलं की या परिसरामध्ये जर आपण बघितलं तर हे तसं पवार साहेबांवर प्रेम करणारा परिसर आहे आणि इथं लोकांमध्ये असेल, युवकांमध्ये असेल, आपल्याला कुठंतरी आज जसं इतर ठिकाणी इतर राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मतपरिवर्तन होत आहे लोकांचं, त्याच पद्धतीने आपल्याला या तालुक्यांमध्ये पण लोकांमध्ये मनात असणारी जी इच्छा आहे की ही सरकार बदलली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला संपर्क हा मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या माध्यमातून वाढवायचा आहे. त्यासाठी आम्ही 12-13 गावामध्ये आत्तापर्यंत जाऊन आलो आहे. याच्यानंतर आता जगदंबा देवीचं आम्ही दर्शन घेतलं. याच्यानंतर आम्ही चोंडीला जाणार आहोत, तिथं अहिल्यादेवींच्या जन्मठिकाणाचं आम्ही दर्शन घेऊन मग तिथं काही कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा करणार आहोत. तिथं काही शाळेमध्ये आम्ही ई-लर्निंग संच हा भेट देणार आहोत आणि त्याच्यानंतर मग कार्यकर्त्यांबरोबर बसून जीवन चर्चा करून आपल्याला या परिसरामध्ये आणि आता ठिकठिकाणी जिथं जिथं राष्ट्रवादीची ताकद आहे, काँग्रेसची ताकद आहे, तिथे आपल्याला अजून ताकद कशी वाढवता येईल याचा प्रयत्न आम्ही सर्व युवक युवती, इथे असणारे सर्व विद्यार्थी, इथं असणारे सर्व पेरेंट बॉडी, हे सर्वजण एकत्रित बसून नक्कीच आमचा प्रयत्न असेल की आपल्या विचाराची, लोकांच्या विचाराची राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता ही आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जे लोकसभा मतदारसंघ आहे तिथं आपल्याला कशी आणता येईल याचा प्रयत्न हा आम्ही सर्वजण करणार आहोत. कारण का शेवटी आता फक्त भाजपाची सत्ता आहे, तिथं लोकांची सत्ता नाही. त्यामुळे आपण प्रयत्न करत आहोत की सर्वसामान्य लोकांची सत्ता ही आपल्याला कशी आणता येईल, त्याच्यासाठी संपर्क हा अतिशय महत्त्वाचा असतो. आणि खरं तर आज जर बघितलं तर तो संपर्क आपण वाढवण्याचा प्रयत्न हा करण्याचा प्रयत्न आज आम्ही या तालुक्यामध्ये करत आहोत आणि असंच इतर तालुक्यामध्ये पण आम्ही सर्वजण एकत्रित मिळून हा करणार आहोत. एवढंच खरं तर आज मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे.
आगामी विधानसभेच्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी काही आता प्रयत्न करतायत का काय?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आता विधानसभेवर जर समजा लोकांची सत्ता आणायची असेल, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता आणायची असेल तर आपल्याला प्रत्येक आमदार हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे आमचा सर्वांचाच हाच प्रयत्न असेल की या तालुक्यामध्ये असेल आणि इतर काही तालुके जे असतील तिथं आपला आमदार कसा आणता येईल याचा प्रयत्न मी स्वतः एक कार्यकर्ता म्हणून आणि इथं उपस्थित असणारे सर्व राष्ट्रवादीचे या तालुक्याचे कार्यकर्ते आणि काही विधानसभे मतदारसंघाचे पण किशोर शेठ इथं आलेत, हे सर्वजण आम्ही ठिकठिकाणी तो प्रयत्न करणार आहोत. पण एवढंच मी तुम्हाला सांगतो की इथं वैयक्तिक कुटुंबाचं असेल नाहीतर पार्टीचं असेल तर आम्ही नक्कीच जास्त आणि खोलामध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागेल असं सर्वांचं म्हणणं आहे. त्यामुळे नक्कीच ती जर जबाबदारी माझ्यावर आली तर इथं या सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याची आणि इथं आपल्या विचाराचा आमदार आणण्याची नक्कीच मी मनापासून त्याचा प्रयत्न करेल, एवढंच खरं तर मी सांगतो.
दरम्यान राशीन येथील शाखा उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी शामभाऊ कानगुडे मित्रमंडळाच्या वतीनं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अमोल गवळी, विशाल शेटे, वैभव काळे, काका कानगुडे, शिवाजी कानगुडे, नवनाथ कानगुडे, माऊली कानगुडे आदींचा यावेळी सहभाग लाभला. कॅमेरामॅन महादेव जानभरेसह प्रतिनिधी मिलिंद राऊत, राशीन.